आपण जाणून घेणार आहोत मांजरांचं रुटीन. तर लाडक्या प्राण्यांच्या करामती चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपला हा बबलू आहे, तर बघा कसा झोपला आहे. तर हा रात्रीचा असा झोपत असतो आणि बाकीचे मांजरं आपापल्या जाग्यावर झोपलेले असतात. आणि सकाळी उठले की त्यांना लगेच भूक लागत असते. मग हे काय आपलं सगळ्यांना थोडं थोडं मी देते कॅट फूड, जास्त पोटभर देत नाही, कारण की त्यांना उलटी करायची बी शक्यता असते. आणि मांजरांचं काही लिमिट नसतं, तुम्ही त्यांना जितकं द्याल तितकं ते खाणार असं असतं. आणि कॅट फूड तर त्यांच्या खूप आवडीचाच पदार्थ असतो. आणि मग खाऊन झालं की मग यांची अशी मस्ती चालू होते. तर पाहू शकताय तुम्ही त्याच्या अंगावर जे गरम पट्टी पडलेली त्यांनी तो खेळत होता आणि ते त्याच्या अंगाला लागून तो चालतोय आणि तो त्याच्या मागं बघायला आपला चिनू चालत आहे. आणि असा खेळ त्यांचा चालू असतो. काही ना काही नवीन नवीन मांजरं म्हटलं की काही ना काही नवीन ते शोधत असतात खेळायला. तर चिनू त्याच्या मागंच आहे अजून पण. थोडी मी आल्यामुळे थोडे डिस्टर्ब पण होतात खेळताना. आणि ये बघा असा आपला बबलू बघतोय खेळायला. आणि आपला चिनू बाबा बाबा विचारायलाच नको, खूप खेळतो चिनू. हे बघा, आणि दोघे भाऊ आहेत हे, हा सख्खे भाऊ आहेत बबलू आणि चिनू. बबलू आपल्या चिनू भावाला सांभाळतो, त्याच्याकडे लक्ष देतो.
बबलू, तू पण उडी मार की. हा, ओ चिनूने कशी उडी मारली.
बघितलं किती जोरात उडी मारली चिनूने, पार कॅमेराजवळ आला होता.
ये तो बहुत छुपा रुस्तम निकला रे. ये तो अच्छे से खेलता है. चलो, चिनू को ही खेलते चिनू के साथ.
आता खाल्लेलं जिरवायचं आहे ना, आता खेळणार खेळणार
हा है.
आणि मग आरामात झोपतील. तर पुढं मी दाखवणारच आहे तुम्हाला.
हाय हाय, मेरा बबलू भी बहुत प्यारा खेलता है.
तर पहा बबलू आपला किती छान खेळतोय. वाव. तर असं आम्हाला रोज माऊनला खेळवायला लागतं.
हा, कोथिंबीर आहे, लोणचं आहे
मी ॲक्च्युली हे सगळं ना लाईव्हला दाखवत असते, पण म्हणलं चला लाईव्हला दाखवूच तर व्हिडिओच काढावा.
आंब्याचं.
आवडला तर नक्की बघतील.
हा ना, लाईव्ह दाखव.
वा छान, बबलू आपला मस्त उभा आहे.
आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे खूपच गंमत येणार आहे अजून. आणि आपण लालूला पण भेटणार आहोत. लालूला जो मी भावाला पाळायला दिला होता ना, तर मी काहीतरी निमित्ताने धारावीला गेले होते आणि तिथे आपला लालू मी काय आणले ते चेक करत होता.
ऐसे डायलॉग टाकता क्या माल छुपा के चेक तो करो.
पाहू शकताय कसा चेकिंग चालू आहे माझ्या थैलीची.
भाई, मेरे मालक को बताओ क्या क्या लेके.
लालूला थोडी ओरडली पण मी, लालू तू काय करतोयस? लालू पार त्या थैलीत जाऊन बघत होता काय आणलंय. आणि तुम्हाला तर माहिती आहे मांजरांची सवय, आपण काय थैलीतनं भरून आणली की पहिली त्यांची चेकिंग चालू होते. आणि हल्ली व्हायरल झालेला आपला लालू फुटबॉल मॅच, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, तर नसेल पाहिला असेल तर तो व्हिडिओ तिथं जाऊन बघा, आपल्या ह्या चॅनेलवर आहे. खूप छान फुटबॉल मॅच खेळलेला आहे आपला लालू. आणि हा लालू जो आहे ना तो खूप व्हायरल पण झालेला आहे. एक शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, त्याचा तो रागीट चेहरा जो आहे ना, अग्रेसिव्ह चेहरा, तो मी व्हिडिओमध्ये कॅच केलेला आहे त्याचा. म्हणजे खूप छान तो त्याच्यात दिसतोय. डायलॉग मी त्याला दिलेला आहे दमदार आणि खूप मस्त दिसतोय तो. नक्कीच तुम्ही पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा आपला बबलू, आता मी तुम्हाला दाखवला लालूला. तर मी काय साडी वगैरे बेडिंग करत होते, तर मग असा तो बसतो आपल्या साडीवर, थोडा मस्ती वगैरे करतो, स्वतःला साफ करतोय, बसलाय छान. आणि मग काय खाऊन झाल्यावर ही चिंकी आपली जी तुम्हाला दाखवली त्या आधी चिंकी होती आणि ही अनन्या आहे, ती आपल्या जागेवर झोपली आहे, तिची जागा ठरलेलीच आहे तिथं, ती छानपैकी झोपली आहे. खूप मस्त आहे अनन्या, तिला सगळं काही कळतं बोललेलं आपण, तिचे बी व्हिडिओ असतातच शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि हा आपला चिनू खाऊन खेळून मस्त वर जाऊन असा झोपतो. याची जागा आपण ठरलेली आहे, तो तिथं जाऊन झोपतोय. ॲक्च्युली त्याच्या जागेवर आहे ना चंकी झोपायचा ना, आता चंकी घरी नाही येत, तो कधीतरी येतो. आणि हा आपला लाडका बबलू, करामती बबलू, जो करामती करतच असतो. चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.